शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 28 नोव्हेंबर 2025. आज आपण आलो आहे हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये, जो AMRUT PATTERN पद्धतीने डेव्हलप केल्या जात आहे. या ठिकाणी जे आपल्याला अंतर बघायला मिळते, हे जे अंतर आहे दोन ओळीतील हे 4 फूट आहे. परत 2-2 फुटाने इथं 3 तास, काही ठिकाणी 4 तास आपल्याला बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचं महत्त्वाचा विषय सुरुवातीला पाणी व्यवस्थापन हे कधी करायला हवे याची आज आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. आज आपल्या शेतामध्ये ऊस तोडणी सुद्धा चालू आहे. जो AMRUT PATTERN पद्धतीने आपण ऊसाचा प्लॉट हा 7 फुटावर, काही ठिकाणी 8 फुटावर डेव्हलप केला होता, त्या ठिकाणी ऊस तोडणी चालू आहे. पीक कुठलीही असो, याचे नियोजन आपण नक्कीच AMRUT PATTERN केले तर पारंपरिक पद्धतीपेक्षा कमी खर्चात 3 ते 4 पटीने उत्पादन घेऊ शकतो, यामध्ये काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतामध्ये आज आपण हा व्हिडिओ शूट करताय या ठिकाणी बघू शकता आपल्याला कुठंच काडी कचरा म्हणजे सॉरी आपल्याला यामध्ये कुठेच गवताचा प्रादुर्भाव, तणाचा प्रादुर्भाव बघायला मिळत नाही. याचे महत्त्वाचे जे कारण आहे ते म्हणजे आपण सुरुवातीला पाणी व्यवस्थापन, यावर्षी तर पाऊसच पडला आणि त्यानंतर जे काही तण आलं ते संपूर्ण आपण पेरणीसोबत जे आहे आपण रासणी करतो, त्याला जसं वखरणी असो डवरणी असो, हे आपण केल्यामुळे याच्यामध्ये जे काही तण निघले संपूर्ण नष्ट झालेलं आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचा विषय आहे की हरभरा पिकामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन हे पहिले कधी करायला हवे. पहिले पाणी व्यवस्थापन आपल्या लावगडीपासून हे गावरानी हरभऱ्याला 12 ते 15 दिवसाच्या दरम्यान करायचं आहे. आता 12 ते 15 दिवसाच्या दरम्यान का? कारण आपल्या शेतामध्ये जर्मिनेशन हे कमी जास्त होते. जसं की आता या ठिकाणी गॅप पडलेला आहे, या ठिकाणी मग जर अंदर बियाणं असेल, आता बघा हे बियाणं वर येऊन वाळून गेलं, कारण याला जमीन जेव्हा तापते आणि तेव्हा बारीक स्टीमला जर ते गरम असे चुनखडे लागले तर तिथं साल भाजून जाते आणि झाड वाळून जाते. त्यामुळे सुरुवातीला गावरानी चण्यामध्ये आपल्याला 12 ते 15 दिवसाच्या दरम्यान पहिले पाणी व्यवस्थापन करायचं स्प्रिंकलरच्या सहाय्याने. जर आपल्या शेतामध्ये 100% जर्मिनेशन झालं असेल, 80% जरी जर्मिनेशन झालं असेल तर अशा ठिकाणी पहिलं पाणी व्यवस्थापन 15 ते 18 दिवसाच्या दरम्यान करायचं आहे गावरानी चण्यामध्ये. या उलट जर आपल्या शेतामध्ये त्याची पेरणी करताना काबुली चण्याची पेरणी किंवा टोकन केली असेल तर अशा ठिकाणी पहिले पाणी व्यवस्थापन स्प्रिंकलरच्या सहाय्याने 18 ते 20 दिवसाच्या दरम्यान करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी सतत जमिनीमध्ये ओल असल्यामुळे आपल्याला पाणी व्यवस्थापन करत असताना जास्त पाणी देण्याची गरज नाही. जसं की एका पाईपवर एक तोटी असताना आपल्याला भारी जमिनीमध्ये 1 तास किंवा 1.5 तास फक्त पाणी द्यायचं आहे आणि हलक्या जमिनीमध्ये एका पाईपवर एक तोटी असताना 2.5 ते 2 ते 2.5 तास पाणी द्यायचं आहे, यापेक्षा अधिक पाणी आपल्याला द्यायचं नाही. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचं आहे खत व्यवस्थापन सुद्धा आपल्याला करायचं आहे. ज्या ठिकाणी अंतर मोठं घेतलं त्या ठिकाणी आपल्याला 25 ते 30 किलो युरिया द्यायचा आहे. ज्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने अंतर घेतलं आहे अशा ठिकाणी 15 ते 20 किलो युरिया प्रति एका एकरसाठी आपल्याला द्यायचं आहे. यासोबत वेगळ्या प्रकारचे खतं सुद्धा याची माहिती जे पहिल्या पाण्यासोबत द्यायचे आहेत याची माहिती नक्कीच आपल्याला प्ले स्टोअरला गेल्यानंतर AMRUT PATTERN app download केल्यानंतर त्यामध्ये बघायला मिळेल. प्रामुख्याने पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला काटेकोर पद्धतीने पाणी द्यायचं आहे. एका ठिकाणी आपल्याला जर आपण स्प्रिंकलर ठेवले तर आपल्याला टाइम लावूनच पाणी द्यायचं आहे. असं नाही का आपण पाणी लावलं आणि गेलो घरी, परत 2-3 तासात परत आलो, दोन पाईपावर पाणी लावलं, दोन पाय काही ठिकाणी एका पाईपावर लावलं, तर अशा प्रकारे चालत नाही. यामध्ये पाणी व्यवस्थापन हे काटेकोर पद्धतीने असणे गरजेचे आहे, तरच हरभऱ्याचे उत्पादन हे सरासरी चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न. नमस्कार.